छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हवेची गुणवत्ता वाढावी यासाठी स्मार्ट सिटी या ठिकाणी संबंधित विभाग आणि नागरिक प्रतिनिधींची महानगरपालिका आणि स्टार्टअप असर यांच्याद्वारे बैठक आयोजित करण्यात आली होती. हवा दूषित करणारे विविध कारणांवर एक सोबत मात देण्यासाठी यावेळेस निर्णय घेण्यात आलाय.
महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी विविध प्रकारे शहराची हवा स्वच्छ राहावी यावर कार्य करत आहे. तरी विकास होत असताना विविध कारणांमुळे हवा प्रदूषणचे प्रमाण वाढताना दिसत आहे. भविष्याला लक्षात ठेवून वेळीच योग्य पाऊल उचलून प्रदूषणावर मात करता यावी यासाठी ही बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत व्ही सीचे माध्यमाने आणि मनपा अतिरिक्त आयुक्त तथा स्मार्ट सिटीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ जोशी, महानगरपालिका उपायुक्त सोमनाथ जाधव, राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाचे सल्लागार डॉक्टर गीतांजली कौशिक, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी निरीचे राहुल व्यवहारे, असरचे विराट सिंह आणि Suhas Joshi, Council of Scientific and Industrial रिसर्चचे विशेष अधिकारी आंतरराष्ट्रीय सर्क्युलर इकॉनॉमी तज्ज्ञ स्वाती सिंह, फुफ्फुसाचे तज्ज्ञ श्रेयश बर्दापूरकर आणि अन्य प्रतिनिधी उपस्थित होते.